जय शिवराय आज आपल्या बेघर बांधवांसाठी आणि नावे पंगत आहे स्वामींच्या नावाने तर ही जेवणाची पंगत आज आपण संध्याकाळी वाढायला घेतली तर प्रत्येकजण आपापल्यापरी मी दरवेळेस व्हिडिओ तुमच्यापर्यंत पाठवत असतो का प्रत्येकजण आपल्या आनंदामध्ये किंवा आपल्या देवाच्या कार्यामध्ये आपल्या ह्या शिवकार्याला सहभागी करून घेत असतात आणि त्याचप्रमाणे आज स्वामींच्या नावाने म्हणजे फुलना फुलाची पाकळी मदत त्यांनी सांगितली की आमचं नाव घेऊ नका फक्त आपण जे दान दिले ते स्वामींच्या चरणी चे अर्पण झालं पाहिजे आणि दोन घास स्वामींच्या नावाने बेघर बांधवांना ज्यांचं आपलं कोण नाही त्यांच्यासाठी गेलं पाहिजे आणि आपलं कोण नाही म्हणण्यापेक्षा आज आपण सगळेजण काम करतोय तुम्ही तुमच्या घासातला घास या बेगर्भांधवांसाठी देत आहेत तर आज तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने यंदा दोन घास तुकाचे घ्यायचा त्याच्यामुळे आज यंदा एक कुटुंब भेटले या कुटुंबात आणि आपल्या महादेवांच्या आशीर्वादाने छत्रपती शिवरायांच्या आशीर्वादाने सगळे बेघर लोक आज आपलं आयुष्य या ठिकाणी जगतायत तर जेवण वगैरे चालू आहे आज संध्याकाळचं तर एकोणतीस तारखेचा एकोणतीस एक, एक दोन हजार पंचवीसचा चा व्हिडिओ आहे तर ज्यांनी आज अन्नदान दिलंय त्यांच्या परिवाराला सगळ्यांना एक चांगलं आयुष्य लाभो हेच आजच्या दिवशी छत्रपती शिवरायांच्या चरणी महादेवांच्या चरणी प्रार्थना करतो तर आज आनंद होतो का आपण आपल्या देवापुढं आज या बांधवांना दोन घास आज प्रत्येकाच्या मदती मदतीने देत असतो तर जे अन्नदान देतात त्यांनी व्हिडिओ पाहिल्यावर त्यांनाही एक आनंद होतो आणि कधी कधी प्रत्येक वेळेस लाईव्ह यायला जमत नाही आता प्रत्येकाला वाटतं कधीतरी लाईव्ह किंवा काय कारण का हॉस्पिटलचे कामं बाकीचा मेंटेनन्स असतो तर त्याच्यामुळे जास्त लाईव्ह यायला जमत नाही आपण ज्या वेळेस एखाद्या माणसाला अन्नदान करतो त्यावेळेस खरंच मनापासून आनंद होतो आपण ते पाहिल्यावर का आपल्यामुळं आज कोणता तरी माणूस दोन घास खातोय आणि प्रत्येकाचं म्हणणं असतं का ज्यावेळेस आपण आपलं आयुष्य रोज जगत असतो कामाच्या निमित्ताने आता काही जण शहरामध्ये राहतात काही जण ग्रामीण भागात राहतात पण प्रत्येकाचं जीवनातलं रोजचा दिवस पुढं शहरात किंवा सिटीत असतो आणि तुम्ही अशी लोक पाहिले असेल का जे मनोरुग्ण आहेत आपलं आयुष्य रोडवर जगत असतात आणि आपल्यालाही वाटतं का त्यांना मदत करावं पण अशी परिस्थिती जर तुम्ही पाहिली तर तुम्ही त्यांच्या जवळ जायला घाबरता किंवा का का तुम्हाला भीती वाटते का बाबा हा माणूस आपल्याला काय मारतोय का काय का शिवे देतोय त्याच्यामुळं तुम्हाला त्यांच्याजवळ जायला भीती वाटते मस्त मदत करायची इच्छा असते तुम्हाला त्यांना पण तुम्ही करू शकत नाही तर त्या आपण हे काम छत्रपती शिवरायांच्या आशीर्वादाने चालू केलं आणि आज ही सगळी लोक या ठिकाणी दोन घास चुकाची आहेत आणि त्याच्यात तुमच्या सगळ्यांचा मोलाचा वाटा आज यात सहभागी होतोय हे पण बाबा आहेत यांचा पण व्हिडिओ आता बरेच दिवस झालं तुम्ही पाहिलेला आहे पाहि दाखवा बाबा म्हणजे बऱ्याच दिवसा पूर्वी तुम्ही तो व्हिडिओ पाहिलेला आहे जवळजवळ आता महिना होती घेऊन आलेलो आपण पूर्ण पाय सडले होते आणि जवळ माणूस उभा राहू शकत नव्हता आज कमीत कमी महिना -कमी झाला त्यांची ड्रेसिंग चालू हेच सांगत असतो का व्हिडिओ काम पाहणं एक पाच दहा मिनिटासाठी सोपं वाटतं पण त्याच्या मागं कष्ट भरपूर असतात आता त्यांचा पाय बराच बरा होत आलेला आहे आणि तुम्ही पाहिला कोणता किती व्याकार माणूस असू द्या रोडवर राहणारा त्याला आळ्या किडे पडलेल्या असू द्या त्यांना आपण मी शब्द देतो नेतानाच का तुम्हाला नक्कीच हा माणूस आपल्या आश्रमात आपल्याला तुम्ही जे अन्नदान करता त्याच्यात जेवताना दिसल आणि तो प्रत्येक माणूस दिसत असतो थँक्यू बाबा पाय दाखवा बरे का आता पाय ओके झाला का बारा यांचा एक व्हिडिओ पाहिला असून तुम्ही आळ्या पडल्या होत्या पूर्ण हां खड तर यांच्यासाठी बऱ्याच जणांनी फुल ना फुलाची पाकळी त्यावेळेस मदत केली होती असं पाय झालाय पण आता म्हणजे सडला होता पूर्ण तर प्रत्येकजण आपली फुलना फुलाची पाकळी मी ज्यावेळेस व्हिडिओ करत असतो त्यावेळेस ते मदत आपल्याकडून जेवढी आपल्या परिवाराच्या वती नेऊन उपचारासाठी यांच्यात येत असतात तर त्यांचं ऑपरेशन आपण प्रायव्हेटलाच करून घेतलं होतं तर झालं तेही आज दोन घात चांगले खात आहेत या ठिकाणी तर संध्याकाळचं वातावरणही चांगलं असते तरी काम झाल्यामुळे तर झाडं होती भरपूर तुम्ही त्यावेळेस पाहिलं असेल तर ते कामामुळे तर शेडच्यामुळं तोडले आपण आता नवीन परत आणलेली आहेत तर दादा माकम मित्र परिवार व आपलं शिवरुनिवा प्रतिष्ठान व महाराष्ट्रातील महाराष्ट्राच्या बाहेरील जी सामान्य लोक आहेत ते आपल्या ह्या कामात सहभागी आहेत त्यांच्या वतीने आपण ह्या बेघर बांधवांना आधीच हक्कांनी सांभाळायचं सा काम करतोय आणि हक्काचं गर्दी यांचं एक झालेलं आहे या ठिकाणी मला ज्या परिवाराने आज जेवणाची पंगत आयोजित केली त्यांना महादेवांच्या आशीर्वादाने छत्रपती शिवरायांच्या आशीर्वादाने व स्वामींच्या आशीर्वादाने दत्तांच्या आशीर्वादाने चांगलं आयुष्य लाभो हेच आजच्या दिवशी प्रार्थना करतो आणि आपणही वाटलं तुम्ही व्हिडिओ पाहिला आत्ता आनंद वाटला तर आपणही जरी तुम्हाला या ठिकाणी अन्नदान नाही करता आलं किंवा या ठिकाणी मदत नाही करता आली किंवा काम आवडलं नाही तर तुम्ही तुमच्या परिवाराने तुम्ही तुमच्या माध्यमातून एखाद्या तुमच्या शहरात किंवा भागामध्ये असं एखादं काम असेल किंवा अशी एखादं बेघर माणूस रोडवर राहत असेल किंवा एखादं गरीब कुटुंब असेल त्याच्या शिक्षणासाठी मदत करू शकता किंवा तुमच्या परीने जी तुम्हाला मदत करता येईल ती करू शकता त्याचा आनंद एक वेगळा असेल आणि एकच दिवस करा वर्षातले तुम्ही आपल्या आनंदाचा दिवस असतो वाढदिवस किंवा आपण एखाद्या देवाला काहीतरी इच्छा मागितलेली असती ती पूर्ण झाली तर त्यासाठी तुम्ही तुमच्या परीने मदत करू शकता जरी इथं नाही झालं तर तुम्हाला आवडेल तिकडे करा पण नक्की करा त्याचा आनंद त्याच्या डबल तुम्हाला भेटल चला नंबर सांगतो सत्यात्तर झिरो नऊ झिरो नऊ पंचवीस सत्तावीस याच्यावर आपण संपर्क करू शकता अशा बेघरमा बांधवांची माहिती देऊ शकता बेघर बांधवांची माहिती देऊन खरंच ज्यांना मदतीची गरज आहे त्यांची माहिती द्या जे कचऱ्यात वगैरे राहत ज्यांना उपचाराची गरज आहे ते पण डगे बाबा आता यांनाही बरेच वर्ष झाले आपले इथं हा दाखवा यांच्या साठी बऱ्याच जणांनी म्हणजे आता त्यांना कमीत कमी अडीच वर्ष होत आले या ठिकाणी त्यावेळेस प्रत्येक जण आपलं काम म्हणून या कामाकडे पाहत आहे कारण का छत्रपती शिवराय आपल्या सगळ्यांचे आणि हे त्यांचंच कार्य आहे फक्त आपण त्यांच्या पायाशी दोळ लावून ते काम करायचा प्रयत्न करतोय चला जय हिंद जय महाराष्ट्र जय जिजाऊ जय शिवराय जय संभाजीराजे आणि कमेंट आपली चांगली प्रतिक्रिया प्रतिक्रिया या लोकांसाठी नक्की कळवा